आणि आता हे मिळालेलं आरक्षण टिकवणं ही आपली सगळ्यांची नैतिक जबाबदारी या ठिकाणी आहे. मी अगोदरपासून असणारा गरीब मराठा जो आहे त्याला समजावून सांगत होतो की तुम्ही ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण मागू नका. तुम्ही ओबीसी समाजाचं आरक्षण जर मागितलं तर दोघांमधलं भांडण सुरुवात त्या ठिकाणी होईल. ओबीसीचं आरक्षण हे ओबीसीलाच राहिलं पाहिजे, ओबीसीच्या आरक्षणाचं ताट हे ओबीसीलाच राहिलं पाहिजे. मराठा समाजाला आरक्षण पाहिजे असेल तर त्याला वेगळ्या रीतीने वेगळं तुम्ही मागाल तर तुम्हाला टिकाऊ आरक्षण मिळेल अशी परिस्थिती आहे. हे शासन जे आहे हे भांडणं लावणारं शासन आहे एवढं आपण असताना लक्षात घ्या. मागच्या दोन वेळा सुप्रीम कोर्टाने मराठा समाजाला ओबीसीतून दिलेलं आरक्षण रद्द करून टाकलं की तुम्हाला ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण देता येणार नाही. दिल्यानंतर सुद्धा आताही त्यांनी असताना पळवाट काढली. काय पळवाट काढली तर निजामचं गॅझेट, साताऱ्याचं गॅझेट याला आधार धरून सर्व मराठ्यांना कुणबी समजा आणि त्यांना असणारं सर्टिफिकेट द्या अशी असणारी परिस्थिती आहे. माझी सर्व ओबीसी बांधवांना असणारी विनंती आहे की हा लढा राजकीय लढा आहे एवढा आपण असणारा लक्षात घ्या. आपण सत्तेमध्ये कोणाला बसवतो हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. सत्तेमध्ये आपल्या विचाराची माणसं बसली तर आपलं असणारं आरक्षण वाचू शकतं. आपल्या विचाराची माणसं बसली नाही तर आज ज्या पद्धतीने जबरदस्ती करण्यात आलेली आहे, मी जबरदस्ती याच्यासाठी म्हणतोय की सर्व मराठा समाजाला तुम्ही कुणबी म्हणून संबोधावं असा जो जी आर काढलेला आहे त्या संदर्भात दोन हजार एक साली औरंगाबाद खंडपीठ, मुंबईतलं बेंच औरंगाबाद खंडपीठ, त्याचे असणारे जज मार्लापार्ले आणि आदरणीय जज बका या दोघांनी असणारा निर्णय दिला की सर्व सरसकट मराठ्यांना कुणबी त्या ठिकाणी संबोधता येणार नाही आणि असा अधिकार हा असणारा कुठल्याच सरकारला त्या ठिकाणी देण्यात आलेला नाही.
परंतु जबरदस्ती करून असा निर्णय त्या ठिकाणी दिला अशी परिस्थिती आहे. हा जबरदस्तीने केलेल्या निर्णयाच्या विरोधात आपल्याला त्या ठिकाणी लढावं लागणार, रस्त्यावरती उतरावं लागणार, मोर्चे काढावे लागतील, आंदोलनं करावी लागतील. पण यात सगळ्यात महत्वाचं जे आहे ते म्हणजे येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये आपण मत कुणाला देणार हा त्याच्यातला महत्वाचा भाग आहे. हा खेळ खंडोबा आपण जर बघितला तर भारतीय जनता पक्ष त्या ठिकाणी करतो आणि भारतीय जनता पक्ष काय म्हणतोय की इथला असणारा मुसलमान बदमाश झालेला आहे. काय म्हणतोय की इथला मुसलमान बदमाश झालेला आहे आणि म्हणून सगळ्या हिंदूंनी एकत्र येऊन आमच्या पाठीमागे उभं राहून या देशाला आपण वाचवलं पाहिजे. या देशामध्ये मुसलमान अगोदरही होते, याच्यानंतरही राहणार.